सर बैठका सुरू आहे संपूर्ण मराठवाड्यात सुरू आहे राज्यात सुरू आहे कार्यकर्त्यांची एक भावना अशी कळते की स्वबळावर लढण्याची चाचपणी आणि तयारी करूया असं कळत आहे काय काय सत्य आहे नाही नाही एक तर क्लिअर आहे की मराठवाड्याने आम्हाला शंभर टक्के निकाल दिलेला आहे मराठवाड्यात आम्ही तीन लोकसभेच्या जागा लढवल्या तीनही जागा आम्ही जिंकल्या म्हणजे आमचा स्ट्राईक रेट हा हंड्रेड पर्सेंट आहे त्यामुळे स्वाभाविक आहे की कार्यकर्त्यांच्या भावना असू शकतात परंतु आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत महाविकास आघाडी आम्ही नेऊ म्हणून आमची महाविकास आघाडीच निवडणूक लढेल त्यामध्ये कुठेही काँग्रेस पक्षाने स्वतंत्र निवडणूक लढायचा प्रश्नच उद्भवत नाही बरं पण जागा ना आतापासूनच जागांची घोषणा करणं सुरू आहे तुमचे दोन्ही मित्र पक्ष घोषणा करत जागांची घोषणा करताय अजून ठरायचं आहे ना सगळं नाही नाही आता प्रत्येकानं आपल्या पक्षाची चाचपणी करण्याचा जिथे ज्यांना सिटिंग आहे तिथे त्या ठिकाणी काही ठिकाणी असा प्रकार झाल्याची माहिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जागा वाटपाचा निर्णय आणि चर्चा एक पहिली बैठक झाली लवकरच आमची दुसरी बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये एकदा जागेच्या वाटपाचं सूत्र ठरलं की मग आम्ही एकत्र तिथं पुढे जाऊ सोळा तारखेचा तारीख ठरलेली आहे की बसून जागा वाटपाचं सूत्र झाल्या निर्णय गेलं नाही सोळा तारखेला षण्मुखानंद सभागृहामध्ये महाराष्ट्रातील तीनही प्रमुख नेत्यांची पदाधिकाऱ्यांची एक पदाधिकाऱ्यांची बैठक सभा आम्ही एकत्र आयोजित केलेली आहे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून तीनही पक्षाचे प्रमुख नेते बोलवायचे आणि उत्तम समन्वय या तीनही पक्षाचा असावा जसा लोकसभेमध्ये होता सगळी मंचावर एकत्र येत होती आणि जिल्हा स्तरावर तालुका स्तरावर पुढचे कार्यक्रम एकत्र करावेत या पद्धतीच या पद्धतीनं पुढची आखणी करायसाठी निर्देश देण्यासाठी ती सभा आहे बरं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं काय आहे तुम्ही बघताय एकमेकांच्या ताखांवर हल्ल्यापर्यंत शेण फेकणं नारळ फेकणं सुपाऱ्या फेकणं यापर्यंत हे सगळं आलं आहे तसं बघता तुम्ही या सगळ्या खरं तर मला असं वाटतं की राज ठाकरे हे कन्फ्युज नेतृत्व आहे नेते आहे कन्फ्युज नेते यासाठी म्हणतो तुम्ही मागच्या सहा महिन्याचा मागच्या एकोणीसपासून त्यांनी घेतलेल्या भूमिकेचं विश्लेषण करा त्यांना कुठल्या दिशेनं जावं हे कळत नाही कधी मोदी विरुद्ध बोलतात कधी मोदींच्या बाजूला बोलतात कधी टोकाची भूमिका घेऊन शरद पवार साहेबांच्या बाजूला बोलतात पुन्हा विरोधात बोलतात शरद पवारसारखे नेते नाही असंही म्हणतात आणि शरद पवारसारखा नेता नाही असंही म्हणतात म्हणजे हे सगळं जे काही चाललेलं आहे त्यामुळे त्यांना मला वाटतं की दिशा गवसत नाही आहे की कुठल्या नेमका दिशेला ते एखादा रस्ता दोन बाजूला जाताना माणूस कन्फ्यूज जातो की हा बरोबर की तो बरोबर अशा द्विधा परिस्थितीमध्ये कदाचित राज ठाकरे हे असावेत असं मला एकूण त्यांच्या आता स्टेटमेंट करू त्यांनी राहिला प्रश्न उद्धवजी आणि राज ठाकरे खरं तर कोणी कोणावर सुपारी आणि नारळ फेकू नये हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे पचणारं नाही महाराष्ट्रातील लोकांना अशा प्रकारच्या गोष्टी सहन होत नाही खपवून घेत नाही म्हणून असे प्रकार टाळावे हा माझा त्यामत माझं मला असं वाटतं आणि त्याही पलीकडे जाऊन हे सगळे वाद निर्माण करून काल मुख्यमंत्री यामध्ये उडी घेतली म्हणजेच मुख्य प्रश्नांना बदल देण्यासाठी हे सगळे प्रश्न पुढे असे एकमेकाच्या विरुद्ध चिखलपेक पुढे आणायचा आणि तिजोरी लुटत राहायची ध्यान बटाव और माल खाओ हा नवीन नारा महाराष्ट्रातला पुढे लक्ष विचलित करायचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करायचा आणि तिजोरीची मस्तपैकी लूट करत राहायची सगळे टेंडर काढत राहा मॅनेज करत राहा चा, पंधरा चाळीस टक्के तीस टक्क्यांनी अबाउट टेंडर देत राहा हे सगळं जे चाललेलं आहे बिना टेंडरनी काम चालले मागच्या वर्षभरामध्ये चार सणांना बावीसशे कोटीची कामं भारतीय जनता पक्षाने मर्जीतील आपल्या एका माणसाला दिली काय आनंदाचा सिदावट टेंडर काढला नाही बावीसशे कोटीची त्यातून अकराशे कोटी रुपये या सगळ्या भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सरकारनं त्यामध्ये भाजपचा जवळचा माणूस त्यांना घेऊन खालेला आहे अकराशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला विदाउट टेंडर काम दिली आनंदाचा सीधा कुणासाठी हा आनंदाचा सीधा सत्ताधाऱ्यांसाठी लोकांना एक किलो तांदूळ आणि आपलं काय म्हणते साखर एक किलो रवा आणि सत्ताधाऱ्यांना मात्र सुका मेवा इतकी नारायक नतभ्रष्ट लोक महाराष्ट्राच्या इतिहासात पुन्हा होणार नाही बेश्रमकीची हद्द झाली खुले आम लुटत आता कोणाचा सत्तरव्या माळ्यावर कोणाचा बहात्तरव्या माळ्यावर काय काय चाललं आहे म्हणजे कुबेर झाल्यासारखे वागत कुबेर कुबेराकडे धन कमी असेल पण आता खोकेबाज लोकांच्याकडे धन जास्त झालेला आहे लुटलं ओरबडून खाली तिजोरी ओरबडून तुम्ही बोलत असताना काल मुख्यमंत्री असं म्हणाले की सावत्रावापासून बहिणी भावापासून बहिणी सावध राहा तुम्ही सगळे सावत्र लाडकी बहिणीला विरोध करणार असे बहीण आठवली असती तर दोन वर्षापूर्वी आठवली असती निवडणुकीच्या तोंडावर बहीण आठवते लोकसभेमध्ये मताची झाली कडकी म्हणून आठवली आता दोन महिन्यासाठी बहीण लाडकी हा मूर्ख बनवायचा धंदा कोणाला शिकवत आहे हो लोकांना कळत नाही माझ्या बहिणीला कळत नाही महिलावरील अत्याचारामध्ये महाराष्ट्र हा सगळ्यात आज युपीला मागे मांडलाय हे लक्षात घ्या युपीला उत्तर प्रदेशाला महाराष्ट्राने मागे टाकलाय महिलावरील अत्याचारामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात महिलावर अत्याचार झाले त्यावेळेस लाडकी बहीण कुठे गेली महागाईने उच्चांग घटला त्यावेळेस लाडकी बहीण कुठे गेली नाही काय सोंग आहे मध्य प्रदेशामध्ये मागील तीन महिन्याचे पैसे लाडकी त्यांच्या खात्यात गेले नाही माहिती घ्या निवडणुकीच्या तोंडावर तीन महिन्याचे चार महिन्याचे पैसे देतील सरकारी तिजोरीचा वापर करतील आणि बहिणींना माझ्या बहीण म्हणून त्यांची मतं घेतील मतं घेतील आणि वाऱ्यावर सोडून देतील परून करायचंच होतं तर महागाई महाराष्ट्रातील महागाईवर नियंत्रण आणायला हवं हो होतं बेरोजगारी कमी करायला हवं हो होतं पंधरा पॉईंट तीन टक्के महाराष्ट्रातील बेरोजगारीचा दर झालेला आहे पंधरा म्हणजे शंभरतून पंधरा तरुण आज या सगळ्या नोकरीसाठी आणि सगळ्यात विशेष म्हणजे महाराष्ट्रात तरुणांचं सुसाईडचं प्रमाण वाढलंय कुठे घेऊन चाललंय महाराष्ट्र माझा कुठे नेऊन ठेवताय महाराष्ट्र माझा कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र मला माझा मा... मा... प्रिय महाराष्ट्राला कुठे नेऊन ठेवलंय प्रिय महाराष्ट्राला आणि गहाण नेऊन ठेवलंय गुजरातला सगळे उद्योग गुजरात उद्योग काम उद्योग सगळे संस्था इकडे गुजरातला कालच परवा नाशिकचा पंचवीस हजार कोटी रुपयाचा करार झालेला महिंद्राचा प्रकल्प अडीच लाख नोकऱ्या मिळणार होत्या सगळी झाली तयारी आणि तो गुजरातला गेला नाशिक मधला याचा अर्थ काय महाराष्ट्राला उद्ध्वस्त करून गुजरातला सजवण्याचं काम खोकेबाज भ्रष्टाचारी सरकारने महाराष्ट्र सुरू केलेला आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोचण्याचं पाप करत आंदोलन झालं समाजाचं त्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पाठवलेली माणसं होती असा आरोप आज संजय शिरसाटांनी केला आणि त्यांनी फोटो देखील संजय राऊतांनी केला हे हे जे धंदे चालले मुसलमान समाजाना बरबरायचे पण मुसलमान समाजाच्या पडणार नाही उद्धवजी तिकडे तीन दिवस होते त्यावेळेस त्यांचे खासदार त्यांच्याबरोबर होते तरी पण आम्ही तो केला लढवला आणि वोर्डाच्या संदर्भात हा प्रकार गेल्या दहा वर्षामध्ये कधी नरेंद्र मोदी झुकले नाही कधी जे पी सीकडे जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे हा विषय गेलेला नव्हता पण पहिल्यांदा या विषयाला घेऊन विरोधक आक्रमक होते आणि तो विषय जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे पाठवा लागला जे पी सीकडे पाठवावं लागलं हा खरा विजय होता ती कणकण काय आहे मुख्यमंत्र्यांची आणि मला वाटतं काही एम आय एमची लोकंसुद्धा होती असं माहिती मिळाली अशी माहिती आहे आता खरं काय ती त्यांनी शोधावे पण संजय राऊत म्हणतात ते शंभर टक्के खरं आहे त्यांना उद्धवजींना काँग्रेसच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या जी काही मतं मिळाली आणि ती मिळणार आहे आमच्या महाविकास आघाडीला त्यामुळे त्यांनी हे अशा प्रकारचं कट कारस्थान रचून बदनाम करण्याचं काम केलेलं आहे शरद पवारांच्या घरासमोर मराठा आंदोलकांचं आंदोलन सुरू आहे आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे आपापल्या हक्कासाठी मराठा समाज आंदोलन करतो आहे ओबीसी समाज आंदोलन करतो आहे दोघांचेही मोर्चे निघत आहेत दोघांमध्ये दे दरी निर्माण करण्याचं पाप शिंदे सरकारचं आहे फडणवीस सरकारचं आहे आपसात भांडवून त्यांच्या त्यांना वाटतं की महाराष्ट्र अस्थिर करून आम्ही मताची पोळी शिकवू मृतकांच्या टोळ्यावरील टाळूवरील लोणी खाऊ मतांचा बाजार घेऊ विकत हे सगळं जे काही चाललेलं आहे हे सरकारची सरकारचं अपयश आहे त्यांची नामुष्की आहे कुठलाही निर्णय घेता येत नाही तुम्हाला कोण थांबवलं आहे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी तुम्ही लेखी स्वरूपामध्ये दिला होता का पूर्ण केलं नाही का गुलाल उधळायला लावलात का लेखी स्वरूपात दिलात तुम्ही ते कधी आम्हाला विचारला विरोधक म्हणून मी हे लेखकी लिहून देतो आहे तुमची याला सहमती आहे काय हे आंदोलन आम्ही संपवत आहे त्यावेळेस विरोधक म्हणून कधी बोलायची गरज पडली नाही का मराठा ना समाजाचं आता गळ्यात फसल्यानंतर हड्डी मग आत्ता बोलायचा विरोधक का था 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 ना विरोधक आले नाही विरोधक आले नाही तुम्ही का म्हणून जावं दोनशे दोन लोकांचा तुम्हाला पाठिंबा आहे तुम्ही या ना विधानसभेमध्ये बिल आणून निर्णय तुमच्या हात का नकवा मारलाय तुमच्या हाताला सही करताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आणि विरोधकाकडे बोट दाखवत आहे का घेत नाही निर्णय तुम्ही या निर्णय आम्हाला आम्ही कोण अडवणार आहे आमच्या हातात आहे काय आमची आमदार आमच्या हातात नाही हे सगळा बकवास आहे हे बनवा बनवी आहे एकाने ओबीसी समाजाला भडकवायचं दुसऱ्याने मराठा समाजाला भडकवायचं माझं एवढंच म्हणणं आहे राहुलजींनी सांगितलं त्याला समर्थन द्या आमचे नेते जनगणना करा जात नाही आहे त्याची जेवढी संख्या तेवढा त्यांना अधिकार द्या काम संपला हेच आमची मागणी असतात आणि म्हणून पवारसाहेबांच्या पुढे जो आंदोलन सुरू असेल तर तो त्यांचा अधिकार आहे पुढे पुढे जाऊन आम्हालाही भेटायला आले आम्ही पण ऐकून घेतलं शेवट ज्यांच्या भावना महाराष्ट्रातील जनतेच्या ऐकणं आणि त्यावर मार्ग काढायचा अधिकार ज्या दिवशी प्राप्त होईल आम्हाला त्या दिवशी त्यावर मार्ग निघेल आणि मराठा समाजाचा प्रश्न सुधेल की काय करायला हवं तुम्ही काय कुठली तयारी आहात नाही नाही यांचा लखवा दुरुस्त करायचं तर लखवा मारल्यानं आम्हाला सत्तेच्या बाहेरच काढावं लागेल यांना आम्हाला आमच्या हातात सत्ता येऊ द्या सगळे प्रश्न आम्ही सोडून दाखवू पाटलांची मागणी सहमत हो। आहात जरांगे पाटलांची मागणी शंभर टक्के कोणी करू शकत नाही परंतु आरक्षणाचा तिरा त्या समाजाला अधिकार हा नक्की आम्ही आमच्या राज्याच्या माध्यमातून करू तेवढा तुम्हाला विश्वास आहे शंभर टक्के कोणीही करू शकणार नाही यासाठी म्हणतो की काही गोष्टी राज्याच्या हातात असतील तर काही केंद्राच्या हातात त्यावरचा रामवान उपाय मी एकच सांगितला जातनीय जनगणना करून त्या त्याच समाजाला अधिकार देणं तो पहिला निर्णय आम्ही करू जातनीय जनगणनेचा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे खासदार आहेत माते त्यांनी असं सांगितलंय की मुख्यमंत्रीच्या चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांनी यांनी या महावि महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला वाटतं का चेहरा उद्धव ठाकरे किंवा त्यांनी राहायला पाहिजे नाही अजून तरी महाविकास आघाडीच्या बैठकामध्ये असं काही ठरलेलं नाही पहिले आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र निवडणुकीला सामोरं जावं उद्धव ठाकरेजींनी साहेबांनी चांगलं काम केलं याबद्दल वाद नाही अडीच वर्ष ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते कोरोनासारखं संकट होतं देशामध्ये उत्तम काम करणारे मुख्यमंत्री म्हणून आणि त्यावेळेच्या महाविकास आघाडी सरकारची नाव देशभर मोठं झालं पण त्यावेळेच्या निवडणुका झाल्या त्या प्री आफ्टर कोल झाल्या आम्ही वेगळे लढलो आणि वेगळे लढून एकत्र येऊन सरकार स्थापन केलं आत्ता मात्र आम्ही एकत्र लढत आहोत आणि एकत्र लढत असताना एकत्ररित्या बसून निर्णय एक घेणं आणि चेहरात ठरवणं हे काही कालावधीमध्ये होईल हायकमांड त्या संदर्भात निर्णय घेतील किंवा मग निवडणूक झाल्यानंतर सगळे आमदार बसून ठरवतील तो आत्ताचा प्रश्न माझ्या आमच्या कोणी नाही आम्हाला हे लुटारूचं सरकार दरोडेखोराचं सरकार या सत्तेतून हाकलणं हाच आमचा उद्देश आहे ते संजय राऊत रोज म्हणतात ना उद्धवजी चेहरा आहे म्हणून तो, तो प्रश्नच नाही त्या पक्षाचा तो अधिकार आहे महाविकास आघाडीचा सा मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव ठाकरे आहे असं आहेत तो त्यांचा अधिकार आहे महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसलो आमच्याकडे चेहरा कधीच ठरत नसतो तो वेळेवरच ठरतो की ओबीसी आणि मराठा सरकार असं दोन दिवसापूर्वी असं म्हणाले हे सगळं ती भाषा आता मोदी साहेबांची भाषा त्यांच्या मुखामध्ये रोज येते लपून राहिलेलं नाही लोकसभेपासून लोकसभेपासून ती भाषा त्यांची स्वतःची नाही तर ती त्यांची भाषा आहे असं मला वाटत मोदी साहेबांची भाषा आहे पंतप्रधानांच्या भाषेत बोलताय ते आमचे मनसेचे कार्यकर्ते पाठ वगैरे बघा जाऊन वगैरे नाही हे आता धमकी भिमकी देऊन महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही मत घेऊ शकत धमकीनं हे राज्य कोणापुढे झुकलेलं नाही धमक्या वगैरे देणं लोकशाहीमध्ये योग्य नाही हे सगळे झाले त्यांनी केलं त्याला यांनी केलं पदात टाकावा महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल असं वागावं वा, अशी आमची त्यांना विनंती त्यांना मराठवाड्यात मिळाली मी सांगितलं कोणी सुपारी टाकू नये कोणी नारळ बुडू हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेसं नाही हे त्याचं उत्तर आहे मातोश्रीवर काही दिवसांपूर्वी आंदोलन झालं होतं मराठा समाजचं आंदोलन म्हणून त्यात भाजपचे पदाधिकारी आढळले होते चमान से से त्यानंतर आज संजय राऊतांनी फोटो दाखवले त्यामध्ये शिंदेंचे माणसं आहेत असं संजय राऊत म्हणत आहेत आणि त्यानंतर हा हाई तुम्हाला सांगतो हे सुरुवात सत्ताधारींनी केली कारण यांची दरोडेखोरी लपली पाहिजे यांचा भ्रष्टाचार झाकला गेला पाहिजे महाराष्ट्राला खिडखिळ करून ठेवला आहे ओरबडून खालेला आहे चाळीस टक्क्यापर्यंत कमिशन गेलेलं आहे यामुळं हे असले उद्योग महाराष्ट्रात करायचे खरं तर बेसिक आता मराठवाड्यात प्रश्न कोणता आहे केवळ अठ्ठावीस टक्के पाणी साठा झाला आहे धरणामध्ये मागील वेळेस मराठवाड्यामध्ये आपण तहानलेला मराठवाडा कोरडा दुष्काळाला सामोरं गेलो त्याचे पैसे अजून शेतकऱ्याला मिळाले नाही जनावरांचा चाऱ्याचा माणसाच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आज ही स्थिती गंभीर होती आहे जायकवाडीमध्ये अठ्ठावीस टक्के पाणी आहे आता आपण मध्यान्हावर आलो ऑगस्टच्या पावसाच्या परतीचा प्रवास सुरू होणार दहा दिवसाने काय अवस्था होईल यावर काय उपाययोजना केली अडीच वर्ष खुर्च्या उभवताना या दुष्काळलेल्या ताणलेल्या महा मराठवाड्यासाठी आपण काय केलं याचं उत्तर खऱ्या अर्थानं मिळण्याची अपेक्षा आहे पण भलतीकडेच राजकारण घेऊन जाऊन राजकारणाची दिशा भडकळायची आणि त्याच्या खाली सगळं पाप करत राहायचं हा नवीन उद्योग महाराष्ट्रात सुरू झाला आंदोलनाचा जरांगेच्या जरांगे आंदोलनाचा जरांगे जो तो पक्ष आपापल्या पद्धतीनं वापर करतो आम्हाला माहित नाही बा कोण काय पद्धतीनं वापर करतो आम्ही त्या काँग्रेसची भूमिका कधी कॉन्ट्रोवर्शीयल राहिली नाही तुम्हाला माहीत आहे सगळं महाराष्ट्रात काय चाललं कोण कोणावर आरोप करतोय पण काँग्रेस त्यापासून सगळी अलिप्त काँग्रेस विकासाचं काम करते काँग्रेस सर्व जाती धर्मपंथाचं काम करते काँग्रेसला कुठल्याही भानगडीत पडायचं स्वारस्य नाही काँग्रेस हा विचाराचा पक्ष आहे हा सत्तेचा पक्ष नाही आणि म्हणून काँग्रेस हा नॅचरल फॉरेस्ट आहे काँग्रेस नॅचरल फॉरेस्ट आहे नैसर्गिक जंगल आहे इकडे त्यांना झाडं लावायची गरज पडत नाही हे जे आहे भाजपा आणि आत्ताचे शिंदे हे प्लांटेड फॉरेस्ट याला पाणी देत राहिलं झाडं जगतात आणि पाणी ज्या दिवशी देणं बंद होईल हे झाडं मरतात दादा एक, एक म्हाडाची काल दादा म्हाडाची काल सोडत झाली म्हाडा हे सर्वसामान्यांना अगदी स्वस्तात घरे द्यावं हा उद्देश आहे पण कालच्या माडाच्या सोडतमध्ये एक कोटी दहा लाख रुपये घराची किंमत ही घरं सर्वसामान्यांना पडवणार आहे का म्हाडा म्हणजे जो कायम पद्धत कुठली अवलंबावी आता यावर खरं म्हणजे अभ्यास झाला पाहिजे लॅटरी पद्धतीमध्ये आपण जे काही किंमत कोट करतो खरं तर त्यामध्ये ती प्राईजवर कंट्रोल असणं अत्यंत आवश्यक आहे सामान्य माणसाला जर तुम्ही घर देत आहे मग सामान्य माणसाला नजरेत पुढे ठेवूनच तुमचं धोरण असलं पाहिजे गरीब माणसाला जर घर बेघर माणसाला घर द्यायचं आहे तर तुमची नियत आणि तुमचं प्लॅनिंग हेच क्लिअर असलं पाहिजे पण ते मात्र ते मात्र आता मला या माडांच्या याच्यामध्ये दिसलं नाही म्हणजेच तुम्ही सामान्यांसाठी योजना असलेली मोडीत काढून धनधानग्यांसाठी ही योजना राबवता काय असा प्रश्न आता निर्माण होतो आणि फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड केलंय काय तुम्हाला काय वाटतं डम्पिंग डम्पिंग ग्राउंडपेक्षाही वाईट अवस्था आहे डम्पिंग ग्राउंडवर कचरा हा कधी सॅग्रिकेट केला जातो पण इथे तर मात्र दुर्गंधीच झाली आहे आणि त्याच्या आसपास कोणी जवळपास यायलाही तयार नाही एवढ्या त्या डम्पिंग ग्राउंडची अवस्था करून ठेवली ठीक आहे महाराष्ट्राला अकराव्या नंबरवर नेऊन ठेवलं हो आहे गुजरातच्या मागे हे यांची मर्दुमकी हे यांचं यश हे यांचं कर्तृत्व महाराष्ट्राला गुजरातच्या मागे नेणं आणि मुंबईच्या जमिनी दहा लाख कोटीच्या जमिनी विकून अदानीला दान करणं ही यांची मर्दुमकी हे यांचं सरकारची कामगिरी धन्यवाद